जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 11 भीमदशक समास 5वा राजकारण निरूपण नाम श्रीराम समर्थ। कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे पुन्हा निरूपण। तैसे आम्हास घडले, बोलिलेची बोलणे पडिले, काजे बिघडलेची घडले पाहिजे समाधान। अनन्य राहे समुदाव, इतर जनास उपजे भाव, ऐसा आहे अभिप्राव उपायाचा। मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्वविषयी। चौथा अत्यंत साक्षेप, फेडावे नाना आक्षेप, अन्याये थोर अथवा अल्प क्षमा करीत जावे। जाणावे पराचे अंतर, उदासीनता निरंतर, नीती न्यायासी अंतर पडोची नेदावे। संकेते लोक वेधावा, एकूण एक बोधावा, प्रपंचही सावरावा यथानुशक्त्या। प्रपंच समयो ओळखावा, धीर बहुत असावा, संबंध पडो नेदावा अतिपरितयाचा। उपाधीसी विस्तारावे, उपाधीत न सापडावे, निचत्व पहिलेच घ्यावे आणि मूर्खपण। दोष देखोन झाकावे, अवगुण अखंड न बोलावे, दुर्जन सापडोन सोडावे परोपकार करुनी। तरे भरोच नये, सुचावे नाना उपाये, नव्हे तेची करावे कार्ये दीर्घ प्रयत्ने। फळ नासोची नेदावा, पडिला प्रसंग सावरावा, अतिवाद न करावा कोणी एकासी। दुसऱ्याचे अभिष्ट जाणावे, बहुतांचे बहुत सोसावे, न सोसे तरी जावे दिगंतराप्रती। दुःख दुसऱ्याचे जाणावे, ऐकोन तरी वाटून घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाचे। अपार असावे पाठांतर, सन्निधची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकारासी।
शांती करून करवावी, तरे सांडून सांडवावी, क्रिया करून करवावी बहुतांकरवी. करणे असेल अपाये, तरी बोलोन दाखवू नये, परस्परेची प्रत्यय प्रचितीस आणावा. जो बहुतांचे सोसीना, त्यास बहुत लोक मिळेना, बहुत सोसिता उरेना महत्व आपुले. राजकारण बहुत करावे, परंतु कळोच नेदावे, परपिडेवरी नसावे अंतःकरण. लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मेळवून घ्यावे दुरील दोरे. हिरवटासी दुरी धरावे, कचरटासी न बोलावे, संबंध पडता सोडून जावे एकीकडे. ऐसे असो राजकारण, सांगता ते असाधारण, सुचित असता अंतःकरण राजकारण जाणे. वृक्षी रुढासी उचलावे, युद्ध कर्त्यास ढकलून द्यावे, कारभाराचे सांगावे अंग कैसे. पाहता तरी सापडेना, कीर्ती करू तरी राहेना, आले वैभव अभिळासीना काही केल्या. एकांची पाठी राखणे, एकांस देखो न शकणे, ऐसी नव्हेत की लक्षणे चातुर्याची. न्याय बोलताही मानेना, हित तेची न ये मना, येथे काहीच चालेना त्यागे विण. श्रोती कळोन आक्षेपिले, म्हणोनी बोलिलेची बोलिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.